फक्त मराठी, फक्त मराठी.
उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी, उगवली उगवली शुक्राची. काय? अरे काय म्या काय करू?
दोन.
अरे काय हित करणार हाय? चल मेल्या बाहेर, चल चल.
अगं तसं नाही ग, मला 2 रुपये दे ना.
2 रुपये कशा पाहिजे रो?
कुल्फी खायची आहे.
कुल्फी खायची? दोन मुस्कटात देऊ का? हा, तुझ्या आईशीने काय गाठोडं बांधून ठेवलं वय? चल बाहेर.
अहो पण नाही नाही नाही, दोन नको, दोन नको, एक दे ना. नाही जातो जातो.
काय ध्यान हाय.
मनू ग माझी मनू, मनू मनू मनू,
अहो काय हाय?
सोन्याची हंडी मनू.
सोन्याची हंडी?
मग अगं त्याच्यात सोनं ठेवलंय बघ, अख्ख्या गावातनं सगळ्यांकडनं वसूल केलंय.
म्हणजे
याला सावकाराला पण नाही सोडलं मी. बघ हे बघ.
हो, हे दागिने हाय तुमचं ना मला नवलच वाटतं बघा.
म्हणजे मी आहे, काळजी करू नकोस ग. मनू मनू, सावकाश पडतील ते. अगं दागिनेच काय बघतेस, पैसे सुद्धा आणले ते. बघ बघ बघ, घे घे घे, सगळं ठेव.
अहो
काय बोल बोल.
हे किती चांगलं दिसतंय ना.
माझ्यासाठी नाही ग, तुला झाक दिसेल. घाल तिथे, लाव लाव.
विसरलेच बघा,
फारच छान. झाक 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 झाक. तुला सांगतो, अख्ख्या गावातनं सगळी वसुली केली आणि मग आलोय, सगळं घेऊन आलोय.
अगं माझ्या राजा,
राहू दे ग, राहू दे राहू दे.
सांगू का, आपल्याला लई चांगले दिस येणार आहेत बघा.
बोल बोल. येणारच येणार,
समजा आपल्या मनासारखं व्हायला लागलंय.
मनासारखंच होणार. व्यंकटेशाची बायको आहेस तू. मग
अहो हे तर लयच झाक आहे बघा. कसं दिसतंय?
छान दिसतंय, पण ते इथे नको ग, इथे नको, तिथे आत जाऊया. लाजू नकोस ग.
तुमचं आपलं काय तरी. चला.
अगं हे थांब, हे.
अरे कसला काळ, कसला बदल. काळ बदलला म्हणून अक्कादा बदलल्या. मला पाहायचंय त्या मनोरमाचं अक्कादा काय करतात, तिला काय शिक्षा देतात. प्रत्येक वेळेला मी चुकत असतो ना, माझी चूक होते ना. आता मला पाहायचंय अक्कादा कशा बरोबर आहेत ते. अरे त्या मनोरमेमुळे इतकं मोठं नाटक घडलं, एवढं रामायण घडलं, आपण गप्प बसलो. तिच्या विचित्र वागण्यामुळे पौर्णिमाला त्रास झाला, तिच्या जीवावर बेतलं, तरी आपण गप्प बसलो. या वाड्याने तिला मानपान नाकारला म्हणून तिने काय केलं, अक्कादांविरुद्ध बोट दाखवलं. आयुष्यभर तो व्यंक्या आणि ती मनोरमा गागळ्या करत राहणार आणि आपण योग्य वेळी येते येते करत ना हातावर हात ठेवून स्वस्थ बसणार. अरे कुठे गेला तुमचा स्वाभिमान? कुठे गेला तो वाड्याचा करारीपणा, तो दरारा? हे सगळं संपलं.
या प्रश्नांना उत्तरं तर द्यायलाच हवीत, पण कशी? वचन मोडून? नाही नाही नाही, ते शक्य नाही. पण यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा.
Good morning dad.
Good morning. सकाळी सकाळी बापाला भेटायला नक्की काहीतरी काम असणार. बोला, काय आज्ञा आहे?
डॅड, मी एक विचार केलाय.
Good good good. काय विचार केलाय?
डॅड, मी विचार केलाय की मी मुंबईला जावं.
का <laughs> या गावाला इतका कंटाळास?
नाही, कंटाळलो असं नाही, असंच जावंसं वाटतंय.
अक्कादांना सांगितलंस काय? मागच्या वेळची पुनरावृत्ती व्हायला नको, नाहीतर नवीन रामायण सुरू. तू अक्कादांची परवानगी घे.
डॅड, मी काय म्हणतो, तू मला परवानगी घेऊन दे ना अक्कादांकडून.
<laughs> अक्कादांच्या लाडक्या नातवाला परवानगी मिळवून देण्यासाठी माझी मध्यस्थी कशाला रे बाबा?
मी माझ्या बाबांची सुद्धा परवानगी मागतोय.
माझी काही हरकत नाही रे, पण मी परवानगी दिली आणि तू गेलास हे अक्कादांना कळलं तर जरा विचार कर. तर मी काय म्हणतो, तू जरा प्रयत्न कर ना, आणि तुझा अगदीच नाईलाज झाला तर मी बोलतो त्यांच्याशी, पण तोपर्यंत try your level best.
Okay, मीच बोलतो अक्कादांशी.
That's good.
अगं अगं लबाडे.
आओ,
काय रे?
अक्कादांची पूजा झाली का?
नाही अजून. आणि तुला चित्राचा आवाज कुठे ऐकू येतोय का?
नाही.
मग समजायचं पूजा अजून झालेली नाही. तेवढाच वेळ काय तो तिच्या तोंडाचा पट्टा बंद असतो.
मोठी आई, मोठी आई,
हे बघ, नाव काढलं आणि हजर.
अक्कादांनी तुला नमस्कार करायला बोलवलंय.
झाली का त्यांची पूजा?
त्याशिवाय का मी बाहेर आले?
अगो बाई, चुकलं हो माझं. हे स्वयंपाकघरात नेऊन ठेव जा.
चालेल. इकडे. तू सांगितल्यावर मी खूप विचार केला आणि मला की नाही मस्तपैकी उपाय सुचलाय.
काय?
आपण तुझ्या मैत्रिणीऐवजी
किती ओरडतेस?
तुझा मित्र अडचणीत असं सांगितलं तर? एवढा कसला विचार करतोयस तू? मी खूप विचार केलाय. तुझा मित्र अडचणीत आहे म्हटल्यानंतर अक्कादा एवढं काही बोलणार नाही, हो की नाही? मग झालं तर पुढे काय करायचं, कसं करायचं ते सगळं ठरवलंय. आणि अक्कादांना पण काय सांगायचं ना ते पण मी ठरवलंय. जाऊ मी? ए, मी तुला एवढी मदत करतेय, तू परत येशील ना नक्की?
येईन परत.
तसं नाही, मागे कधी गेला होतास तो इतक्या वर्षाने आत्ता उगवलायस.
चित्रा, तसं काही नाही होणार. पण माझं जाणं किती महत्वाचं आहे माहिती आहे ना तुला?
हो रे, म्हणून तर आपण एवढी सगळी गडबड करतोय ना. पण तू नक्की येशील ना?
चित्रा,
तू आधी मला हे दे वचन.
वचन,
असं नाही, तू करतोस तसं.
प्रॉमिस.
हा
अंगठा, हां, प्रॉमिस, मी परत येईन.
हा, मग झालं तर <laughs> येते मी.
हां, कुठे चालली होती तू?
हे ठेवायला.
जा लवकर, जा लवकर जा. हां जा.